मित्रो, 23/11/2024 रोजी महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकांचा निकाल लागणार आहे. आता या निकालांची चिंता कार्यकर्त्यांना आहे आणि उमेदवारांना आहे, त्या त्या पक्षांच्या नेत्यांना पण लागलेली आहे. आणि ज्यांना विजयाची खात्री आहे त्यांचा आता लीडची फक्त त्यांना प्रतीक्षा आहे. आता आपण ज्यांना लीडची प्रतीक्षा आहे, ज्यांना विजयाची खात्री आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो. त्यांच्या सेवेला, त्यांच्या समर्पणाला, त्यांच्या संघटनेला किंवा त्यांच्या संघटन कौशल्याला, नेतृत्व कौशल्याला, आत्मविश्वासाला, त्यांच्या बहुभाषिकपणाला, त्यांच्या हुशारीला, त्यांच्या योगदानाला फळ आलेलं आहे असं आपण समजूया, त्यांचं अभिनंदन करूया. पण ज्यांना पराभवाची काळजी वाटते, चिंता वाटते, भीती वाटते, अशा उमेदवारांसाठी आणि कार्यकर्त्यांसाठी मी हा माझे काही विचार आपल्यासमोर मी ठेवू इच्छितो. कारण अनेकांचा या संदर्भामध्ये म्हणणं आहे की सर, तुम्ही एक समुपदेशक म्हणून या संदर्भानं काहीतरी एक दिशादर्शक आम्हाला मार्गदर्शन करावं म्हणून मी आपल्यासमोर बोलत आहे. मी पहिला मुद्दा आपल्यासमोर ठेवू इच्छितो. मित्र, तुम्ही निवडणुकीला उभं राहिलात, काहीतरी एक भूमिका असेल ना तुमची, या जी भूमिका घेऊन तुम्ही उभं राहिलात ती भूमिका पुढे न्या. तुमचं जे काही ध्येय घेऊन उभं राहिला होतात ती ध्येय पुढे नेण्यासाठी काम करा. मग तुमच्या कृती आणि उक्तीतून एकच लक्षात ठेवा, समाजाचे प्रश्न, समाजाच्या अडचणी, समाजाचे प्रश्न, समाजाच्या अडचणी, समाजाच्या समस्या ज्या काही आहेत त्या जाणून घ्या. परत त्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासनाच्या आणि शासनाच्या मदतीने तुम्ही कामाला लागा. यावर लक्ष केंद्रित करा. आणि मग तुम्हाला सांगतो, तुम्ही अशा पद्धतीने काम करायला लागलात तर तुम्हाला असं लोकांना वाटेल की अरे बाबा, हा माणूस किती हिताचा आहे, हितकारक आहे आणि किती याला सामाजिक तळमळ आहे. बुडती हे जन न देखिवे डोळा म्हणून कळवळा येतो, असे ही इतकी तळमळ घेऊन हा जगतो आहे, अशा पद्धतीची भावना तुमच्याबद्दल निर्माण होऊ शकते. म्हणून या गोष्टी बऱ्याच जण काय करतात, पराभव झालं की आता त्याचं तोंडच बघू नये म्हणतात त्या मतदारांचं, यांनी पाडलेत मग आता कशाला जायचं, त्यांचं तोंड बघायला जाऊ का असं म्हणतात. नका तसा विचार करू. जिथं तुमचं हरवलंय तिथं शोधा.
तुम्हाला त्यांचं तोंड बघणार नाही म्हणून किंवा त्यांना शिवेगाळ करून किंवा लोक हरामखोर असतात असं म्हणून तुम्ही जर थांबला तर तुम्ही संपलात. त्यामुळं तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्हाला काही खरंच नेतृत्व करायचं असेल, नेतृत्व हे कर्तृत्वाच्या पायावर उभं असते. वांज नेतृत्व फक्त बॅनरवर दिसते, एखाद्या कागदावर दिसेल निवडणुकीच्या ते काय असते ना त्याच्यावर, हां, पण जे समाजसेवेसाठी समर्पित असणारं नेतृत्व कागदावर नाही तर समाजाच्या काळजा काळजामध्ये कोरलेलं असतं. आणि तुमचं समाजाच्या काळजावर नाव जर कोरायचं असेल तर समाजाच्या काळजी तुम्हाला दूर करावे लागेल, प्रश्न दूर करावे लागतील, अडचणी दूर कराव्या लागतील. समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला समर्पित भावनेनं जीवन जगावं लागेल. ही गोष्ट आपण लक्षात ठेवलं पाहिजे. अनेक हे लक्षात ठेवा, कधी कधी काय होतं माहिती आहे का, तुम्ही खूप चांगलं समाजसेवा केली, चांगले प्रश्न सोडवले, अडचणी सोडवल्या, हां, समस्येचं समाधान केलं, हे सगळं करून देखील कधी कधी पराभव पत्करावा लागतो. कारण त्या ठिकाणी काही काही असे इश्यू निर्माण करतात, ते अहंकाराचे इश्यू असतात, जातीयवादाचे इश्यू असतात, काहीतरी गैरसमज पसरून दिलेले जातात. अशा वेगवेगळ्या कारणाने तुम्हाला तुमचा पराभव केला जाऊ शकतो. असा पराभव केला जात असताना काहीतरी विकार फुलवले जातात, लोकांच्या भावना भडकवल्या जातात आणि मग भावना भडकून तुमचा बळी दिला जातो किंवा एकाच माणसाच्या <clears throat> विरोधामध्ये अनेक माणसं लावली जातात. कुठल्याही परिस्थितीमध्ये याला निवडून येऊ नये, याला संपून टाकू, अशा पद्धतीचे प्रयत्न होतात आणि कधी कधी या कटकारस्थानाला यश येते. कारण प्रत्येक वेळी नायकच जिंकत नाही, कधी कधी खलनायक पण जिंकू शकतो. म्हणून अशा प्रसंगी तुम्ही जीवनामध्ये वाटचाल करत असताना ज्यांनी ज्यांनी अशी वाटचाल केली, अनेक तुम्हाला सांगतो, एक सन्मान्य व्यक्तिमत्व विकासासाठी ज्यांनी अनेक वेळा योगदान दिले त्यांनासुद्धा पराभवाला एक दोन वेळेस सामोरं जावं लागलं होतं. पण ती माणसं थांबली का? नाही थांबली. त्यांनी काय केलं, लोकांमध्ये गेले, लोकांना विचारले, बाबा माझं काय चुकलं, माझं काय तुम्ही सांगा. मग त्या चुका दुरुस्त केल्या, लोकांनी परत पश्चाताप व्यक्त केला आणि परत त्यांना निवडून दिलेलं आहे. त्यामुळं असं काही विचार करण्याचं कारण नाही मित्रांनो. तर तुमचा <clears throat> यावेळेस जरी पराभव झाला तर पुढच्या वेळेस तुम्ही यशस्वी होऊ शकता, ही गोष्ट लक्षात ठेवा. ज्या गोष्टी होऊन गेल्या त्या आता बऱ्याच जणाला वाटतं की काहीतरी, काही एक जण म्हणाला की सर मी आज दिवसभर झालं आत्ताच उठलो, तपाला बसलो होतो, अनुष्ठानाला बसलो होतो, म्हणजे नामजप करत बसलो. म्हणलं काय, कशासाठी? नाही, निकाल आपल्यासारखा यावा म्हणून. मग मी म्हणलं मग हे सगळं पहिलंच करायला पाहिजे होतं. म्हणलं मग हे प्रचार वगैरे किंवा हे सगळं एवढं करण्याची काही गरज नव्हती, जपच करत बसलं असलं तर निवडणूक जिंकता आली असते म्हटलं. मित्र हो, जप तप केल्यानंतर तप कोणतं करायचं? समाजाचा ताप दूर करण्यासाठी आपल्या कृती आणि उक्तीतून प्रयत्न करणं हे खरं तप आहे. आणि समाजामध्ये ज्या काही विकासाच्या बाबी रुजवण्यासाठी प्रयत्न करणं हा खरा जप आहे. हे असं जप आणि तप करण्याची गरज आहे. केवळ अभिषेक करत बसल्यानं किंवा माळा गुंफत बसल्यानं हे निकालात काही फरक पडत नसतो. जे निकाल आहे, लोकांनी मतदान केलेलं आहे, तो मतदान पेटीमध्ये आहे, तो निकाल लागणार आहे. आणि आता आपला प्रश्न असा आहे, निकाल काही येऊ, तुमचा जर विजय झाला तर विजय झाला तर विजय यासाठी झालेला आहे, समाजाचे प्रश्न, समाजाच्या अडचणी, समाजाच्या समस्या सोडवणे, महाराष्ट्रामध्ये जे काही नवे कायदे करणे, जे काही जुने कायदे असतील त्यात काही दुरुस्ती करण्याची गरज असेल तर त्या संदर्भात काही प्रयत्न करणे, काही नव्या योजना आणण्यासाठी आपले विचार मांडणे, यासाठी तुम्हाला विजय करून दिलेला आहे. तिथं टेबल बडवायला नाही. याची जाणीव आपल्याला ठेवून त्या दिशेनं आपल्याला काम करायचं आहे, असा विचार विजय झालेल्यांनी करायचा आहे. आता आपला विषय चालू आहे तो पराभव झालेल्यांनी, पराभव होणार आहे असं वाटणाऱ्यांनी, किंवा पराभव झाला तर मग काय करायचं, तर मग काहीच उपयोग नाही का आता, असं काही नाही. तर तुमच्या भूतकाळाला परत बोलवता येत नाही आता, तर भूतकाळाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पहा आणि पुढं तुमची क्षमता, कौशल्य, शहाणपणाचा उपयोग करून समाजसेवेसाठी समर्पित राहा, काम करा, पब्लिकमध्ये जा, पब्लिकमध्ये जा, पब्लिकच्या मनावर राज्य करता येते. कारण एक लक्षात ठेवा, आता मनोज जरांगे पाटलाकडे कुठलं पद आहे, त्यांचा प्रभाव आहेच ना. महात्मा गांधीजींकडे कोणतं पद होतं, त्यांचा प्रभाव होताच ना. बाळासाहेब ठाकरे साहेबांकडे कोणतं पद होतं, काय आमदार खासदार होते, हे सगळी माणसं नव्हती, तरी प्रभाव होताच ना. तर समाजाच्या काय, तुम्ही पहिल्यांदा काय करा, आता ज्यांनी पराभव होते त्यांना एक मी विनंती करेल, आणि खरंच तुम्हाला चांगलं काम करायचं असेल तर 5-1 वर्षे तर समाजाच्या समस्या प्रश्नांची यादी काढत आता आणि त्या शासनाच्या आणि प्रशासनाच्या मदतीने त्या समस्या आणि प्रश्न सोडवण्यासाठी तन मन धनानं आता जसं निवडणुकीमध्ये होतात ना, तशा पद्धतीने प्रयत्न तुम्ही करू शकता, तशा पद्धतीने प्रयत्न करत राहा. तर चिंता करत बसू नका, तर चिंतन करा, योग्य उपाय शोधा आणि त्याची अंमलबजावणी करा, म्हणजेच ते शहाणपणाचं लक्ष ठरेल. जे हातात आहे ते उत्कृष्ट करून पुढं जात राहणं हा यशाचा राजमार्ग ठरतो.
बऱ्याचदा मी तुम्हाला काही जणांची नावं दिलेली आहेत, ती सेवेतून सुद्धा तुमचं नेतृत्व पुढं येऊ शकते. आणि अपयश म्हणजे सर्व संपलं असं नाही. एक अपयश म्हणजे सगळं संपलं असं काही नाही. एक निकाल म्हणजे सगळं संपलं असं काही नसते. आणि सगळंच काही जीवन, तुमचा इतिहास तुमच्या कार्यकर्तृत्वावर अवलंबून असतो. तुमचा निकाल लोकांचे प्रश्न, समस्या आणि अडचणी सोडण्यावर अवलंबून असतो. लोकांच्या मनामनामध्ये तुम्हाला राज्य तेव्हाच करता येते तुमच्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर, तुमच्या सुस्वभावाच्या जोरावर, सगळ्यांना सोबत घेण्याच्या वृत्तीच्या जोरावर. अशा भेदाभेदाच्या भिंती उभ्या करून जर तुम्ही जगणार असाल तर तुम्हाला सांगतो, तुम्हालाच एका दिवशी भिंतीत घातलं जाईल. तर अशा भेदाभेदाच्या भिंती गोळा निर्माण करण्याची काही गरज नाही. तर तुम्ही समानता, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय हे तत्व तुम्ही अंगीकारा आणि आयुष्यात वाटचाल करा. जे विजयी उमेदवार झालेले आहेत त्यांचाही तुम्ही अभिनंदन करा. ठीक आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो. त्यांना यश आलेलं आहे, त्यांनी आपल्या मतदारसंघाची चांगली सेवा करावी. मी जरी विरोधी पक्षात असलो किंवा मी जरी पराभूत असलो तर जिथं माझं सहकार्य लाभेल तिथं आपल्याला, आपल्या दोघांचंही ध्येय एकच आहे की या मतदारसंघाचा विकास करणे. तर माझं संपूर्ण सहकार्य असेल, माझ्या टीमचं संपूर्ण सहकार्य असेल आणि माझा पक्ष देखील सत्तेत जरी येणार नसला तरी माझ्या पक्षाचं देखील सहकार्य अपेक्षित, तुम्हाला जे अपेक्षित आहे ते आम्ही अपेक्षित सहकार्य करू. आणि असं म्हणून तुम्ही तुमच्या संघटन कौशल्याला, संघटन करण्याला आणि समाजाचे प्रश्न सोडवण्याकडे लक्ष केंद्रित करा. मित्रांनो, समाजात विष पेरणारं बोलू नका, कोणाला घालून पाडून बोलू नका. कोणाला घालून पाडून बोलणं म्हणजे तुम्हीच तुमचा तो पराभव तुम्हाला पचत नाही असं वाटते. कारण पराभव पचवणे आणि यश पचवणे यासाठी सामर्थ्य लागते. म्हणून दोघांनाही मी विनंती करणार आहे की तुम्ही दोघांनीही पण, जे विजयी होतील त्यांनी आणि जे पराभव होतील ते देखील, त्या दोघांनीही विजय झाले त्यांनी विजय पचवावा, पराभव झाले त्यांनी पराभव पचवावा. आणि आपल्याला सगळ्यांनी मिळून आपल्याला ह्या राष्ट्राचा, या राज्याचा, या मतदारसंघाचा आपल्याला विकास करायचा आहे हे भावना आणि भूमिका घेऊन वाटचाल करा. पुढच्या निवडणुकीच्या वेळेस लोकांना जर वाटलं तुम्ही राज्य करण्यासाठी जास्त योग्य आहात, जनता तुम्हाला निवडून देऊ शकते. तर या दिशेने विचार करा आणि सकारात्मक भावनेनं, सकारात्मक जाणीवेनं तुम्ही जगायला सुरुवात करा. मी या निमित्तानं सर्व जे उद्या विजयी होणार आहेत त्या विजयी उमेदवारांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
आणि ज्यांचा ज्यांचा काही पराभव होणार आहे, त्या पराभव झाला म्हणून तुम्ही खचून जाऊ नका. तुमच्या तुमच्या समाजसेवेचं काम सुरू करा आणि ज्यांचा हेतू समाजसेवा नव्हता त्यांनी थांबावं, काही हरकत नाही. आता ते त्यांनी आता जास्तीचं काही वळवळ करण्याची गरज नाही. तुम्हाला काही किंवा <clears throat> तुम्हाला फक्त काही कोणी चार पैसे देईल म्हणून जर उभा राहिला असाल, त्यामुळं जर उभा राहायला होतात आणि पैसे न दिल्यामुळे तुमचा जर फॉर्म राहिला असेल उमेदवारी, तर आता असले उद्योग करू नका तुम्ही. तुम्ही दुसरे काही उद्योग करून पैसे कमवा. हे काही पैसे हे लोकशाहीची विटंबना आहे. पैसे मिळतील म्हणून फॉर्म भरायचा आणि 5 वर्षे गायब राहायचं, पुन्हा आले की पुन्हा एकदा फॉर्म भरायचा. हे धंदे बंद करा आणि आपल्या आपल्या <clears throat> तुमच्या दुसऱ्या कोणत्याही पैसे मिळतात त्या धंद्याला लागा. तर मित्र, अशा वाईट गोष्टी ह्या लोकशाहीला मारक ठरणार आहेत. तर आपला विचार घेऊन जगा. हां, तुमचा पराभव होणं काही वाईट नाही. लोकशाहीमध्ये काय असतंय, ते एक तुम्ही एक भूमिका घेऊन चाललात, ती भूमिका रुजायला खूप वर्ष लागतात. <clears throat> आज भाजपा सत्तेच्या स्थानी आहे आणि पण एक काळ असा होता त्यांचे एक दोनच खासदार होते. तर आज त्यांच्या वाढत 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 इतकं गेले. त्यांची जी विचारसरणी आहे ती त्यांनी रुजवण्यासाठी इतकी वर्षे घातलेली आहे. तर तुम्ही जो कोणती विचारसरणी घेऊन जगत आहात ती विचारसरणी रुजायला वेळ लागेल ना. तर त्यामुळं एक विचारधारा घेऊन जर तुम्ही पुढे जात असाल तर ती विचारधारा रुजायला वेळ लागेल. आज पेरलं उद्या उगवत नसते. मग विचारधारा घेऊन जगणाऱ्यांनी तर थांबू नका. तुमचे विचार केवळ निवडणुकीतच मांडू नका, तर दररोज मांडत राहा आणि मग ते विचार रुजून रुजून तुम्हाला त्यातून तुम्हाला यश मिळू शकते. काही जणांना विचार नाही, भूमिका नाही, ते त्या अशा लोकांनी तर थांबावं असे मी त्यांना विनंती करेल. आणि जे विजयी उमेदवार होत आहेत त्यांचं मी अभिनंदन मनापासून करतो आणि जे पराभूत होणार आहेत पण त्यांना एक भूमिका आहे, एक विचार आहे, सकारात्मक मानसिकता आहे, परिवर्तनवादी विचारधारा आहे, ज्यांची स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आहे, भारतीय संविधान जे मानतात, अशा माणसांना भवितव्य आहे. पुढे वाटचाल तुम्ही करा. तुम्हालाही मी माझ्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.